मग कसे आहात भावांनो? तुम्हाला तर माहीतच आहे, सध्या बाजरी काढायचा सीझन सुरू आहे. त्यात आपल्या वरुण राजामुळे आधीच बाजरी काढणीला उशीर झाला. त्यात वरुण राजा आभाळ फाटल्यागत बरसलाय. सकाळीच बाजरी काढायचा नारळ फुटला आणि सुरुवात झाली. घरच्यांनी दुपारपर्यंत होईल तेवढी बाजरी काढली आणि कणसं कापून टाकली. मग मी त्यांना आधार देण्यासाठी चार वाजता आलो आणि शर्टाच्या बाह्या वर करून तुटून पडलो बाजरी काढायला. बऱ्याच दिवसांनी बाजरी काढल्यामुळे कंबर दम धरत नव्हती, पर्यायच नव्हता. ठरवूनच टाकलं, काय झालं तरी आज बाजरी संपूर्ण टाकायची. मग काय, ठरवूनच टाकलं आणि केली सुरुवात. त्याच आमचे दोन भाचे ओमराजे आणि सुशांत उर्फ सुशाबाई यांनीसुद्धा लय स्पीडनी बाजरी काढली, पार धरून निघेपर्यंत. पण आधीच ठरल्यामुळे कोणाला सुट्टी मिळाली नाही. शेवटी संध्याकाळी सात वाजता सर्व पाथा शेवटपर्यंत लावूनच मग आम्ही घराकडे निघालो. त्यात ह्या बाबाची भुरभुर सुरूच होते.